मागील भागात आपण पाहिलं, विमान अँडीज पर्वतावर कोसळलं. भूक, थंडी आणि मृत्यूच्या छायेत त्यांनी आशेचा धागा पकडून ठेवलं. पण आता त्यांच्या समोर होता एक निर्णय. जगण्यासाठी काय कराल तुम्ही? आता सर्वांसमोर प्रश्न होता, भूक कशी भागवायची? बाहेर झाडं नव्हती, गवत नव्हतं. एखादा प्राणी तरी दिसावा अशी इच्छा होती, पण तिथे फक्त बर्फाचं साम्राज्य होतं. बर्फ खाऊन भूक भागत नव्हती आणि शरीर दिवसेंदिवस कमकुवत होत होतं. तेव्हा सर्वजण एकत्र बसले. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दुःख, थकवा आणि असहाय्यता होती. त्यांनी एक निर्णय घ्यायचा ठरवलं, जो ऐकायलाच कठीण होता. त्यांनी ठरवलं, जो कोणी आधी मरण पावेल त्याचं शरीर उरलेल्यांना जगण्यासाठी अन्नासारखं वापरता येईल. हे ऐकून सर्वजण हादरले, कारण मरणारे लोक कोण होते? मित्र, कुटुंबातील सदस्य, एकत्र खेळलेले सहकारी आणि एक मुलगी, बहीण. सर्वांच्या मनात संघर्ष होता, पण परिस्थिती इतकी बिकट होती की दुसरा कोणताही मार्ग नव्हता. मग त्यांनी काचेचे तुकडे धारदार केले, त्यातून चाकूसारखी साधनं बनवली आणि मृतदेहाचे तुकडे करून पहिल्यांदा त्यानेच भूक भागवली. तो प्रसंग शब्दात सांगणं अशक्य आहे. जगण्यासाठी त्यांनी आपलेच मित्र, आपल्या जवळचे, आपल्याच नजरेसमोर गमावलेले लोक अन्न म्हणून स्वीकारले. हे जगाच्या इतिहासात कधीच फारसं झालेलं नाही, पण तो त्यांच्या जगण्यासाठीचा शेवटचा आणि
एकमेव पर्याय होता. पण प्रत्येक दिवसासोबत शरीर कमजोर होत होती, मृतदेहही संपत होते.
तेव्हा दोन खेळाडू, नांदो पराडो आणि रॉबर्टो कॅनेसा, ठरवतात, आता आपण मृत्यूची वाट बघत बसायचं नाही. आपण बाहेर जाऊ, मदत शोधू. जर मरण आलंच तर चालत जाऊन येऊ दे, पण असं थांबून नाही.
त्यांच्यासोबत एक तिसरा साथी, अँटोनियो विझिंटिन. तिघेही ठरवतात, अँडीज पर्वतरांगांच्या पलीकडे कुठेतरी जग आहे, लोक आहेत आणि आपण तिथपर्यंत पोहोचायलाच हवं. ट्रेकिंगचा अनुभव नव्हता. ना बूट, ना उबदार जॅकेट, ना नकाशा, ना कंपास. मग ते असं करतात की विमानात उरलेले प्लास्टिक, कापूस, सीट कव्हर यांच्यापासून कपडे बनवतात. मृत साथीदारांचे उबदार कपडे काढून वापरतात. एक झोपायची पिशवी तयार करतात. हीच पिशवी रात्री थंडीत त्यांना वाचवते. 12 डिसेंबर 1997, तिघेही 3664 मीटर म्हणजेच 12,200 फूट उंचीवरून चढाई सुरू करतात. समोरचा डोंगर सरळ 30 ते 60 अंश उतार असलेला. त्यांना वाटतं हा डोंगर एका दिवसात पार होईल. पण ऑक्सिजन कमी असल्यानं श्वास अडखळतो. पाय गुडघ्यापर्यंत बर्फात रुततात. 3 दिवसात ते हळूहळू वर चढतात. शिबिरातले उरलेले साथी दूरवरून त्यांना चढताना पाहत होते. पहिल्या रात्री बर्फाचं वादळ आलं. झोपायला सरळ जागा मिळत नव्हती. शेवटी एका कड्याच्या कडेला थोडी सपाट जागा मिळाली. तिथे त्यांनी बनवलेल्या पिशवीत तिघे एकत्र झोपले. तिसऱ्या दिवशी नांदो आणि विझिंटीन एका प्रचंड अडथळ्यापाशी पोहोचले. बर्फाची भिंत. नांदोने एका लाकडी काठीने बर्फात पाय ठेवण्यासाठी पायऱ्या काढल्या. हळूहळू तो वर चढत गेला आणि अखेर 4503 मीटर म्हणजेच 14,774 फूट उंचीवरच्या शिखरावर पोहोचला. त्याला वाटलं की आता समोर हिरव्या दऱ्या दिसतील. पण काय दिसलं? फक्त अंतहीन बर्फाच्छादित डोंगर रांगा. ते पाहून त्याचा धीर क्षणभर तुटला. त्या क्षणी नांदो म्हणाला, "रॉबर्टो, कल्पना कर, आपण मृत माणसं असूनही हा निसर्ग किती सुंदर दिसतो."
या चढाईत खूप वेळ आणि अन्न लागत होतं. मग ठरवलं, विझिंटिन परत जाईल, जेणेकरून उरलेलं मांस नांदो आणि कॅनेसा जास्त दिवस पुरेल. त्यानं विमानाच्या सीटपासून एक तात्पुरती बर्फाची गाडी बनवली. वर चढायला त्याला 3 दिवस लागले होते, पण खाली उतरताना तो फक्त एका तासात बेस कॅम्पला पोहोचला. आता फक्त नांदो आणि कॅनेसा उरले होते. ते एकमेकांकडे पाहून म्हणाले, "आपण चालत चालत मरणार असलो तरी चालत जाऊ, पण मृत्यूची वाट बघत बसणार नाही." आणि त्या शब्दांसोबत त्यांनी पुढच्या प्रवासाला सुरुवात केली.
7 दिवस चालत चालत ते एका अरुंद दरीत पोहोचले. त्या दरीतून पाण्याचा मोठा धारा वाहत होता. हाच होता रिओ सान जोसचा उगम. थोड्या थोड्या वेळाने त्यांना मानवी जगाचे चिन्ह दिसायला लागले आणि मग 9व्या दिवशी त्यांना हिरवळ दिसली. ते पुढे चालत राहिले आणि अचानक ते एका प्रचंड नेबरहुड्सच्या काठावर आले. पाण्याचा आवाज इतका मोठा की एकमेकांचे शब्दसुद्धा ऐकू येत नव्हते. दोघेही थकलेले, अन्नाशिवाय उभं राहणंही कठीण झालं होतं. तेवढ्यात नदीच्या पलीकडे काही माणसं घोड्यावरून जाताना दिसली. नांदोने जीव तोडून ओरडलं, पण नदीच्या आवाजाने त्याचा आवाज हवेतच हरवला. माणसांनी पाहिलं, पण काही समजलं नाही. मात्र एक माणूस थांबला. त्याने त्यांच्याकडे हात वर करून ओरडून सांगितलं. त्याने दगडाला कागद पेन्सिल बांधली आणि नदीपलीकडे फेकली. नांदोने त्यावर लिहिलं, "आम्ही उरुग्वेचे रग्बी खेळाडू आहोत. आमचं विमान अँडीज पर्वतात कोसळलं. अजून 14 लोक वर डोंगरावर जिवंत आहेत. आम्ही खूप कमजोर आहोत. कृपया तातडीने मदत पाठवा." कॅटालानने तो संदेश वाचला, मान हलवली आणि हाताने खुणा करून आश्वासन दिलं आणि त्याने नदीपलीकडून एक भाकरीचा तुकडा फेकला. तो तुकडा म्हणजे जीवनाची पहिली खरी भेट होती. दरम्यान नांदो पॅराडो आणि रॉबर्टो कॅनेसा यांना स्थानिकांनी घोड्यावरून लॉस मैतेनेस गावात आणलं. त्यांना अन्न दिलं, विश्रांती दिली.
त्या दोघांनी 10 दिवस चालत 55 किलोमीटर अंतर पार केलं. 3664 मीटर म्हणजेच 12,200 फूट उंचीवरून ते 1425 मीटर खाली उतरले होते. हे पर्वत, बर्फाचे डोंगर, वादळं सगळं पार करून त्यांनी जिवंत लोकांपर्यंत पोहोचण्याचा एक चमत्कार केला होता.
22 डिसेंबर 1997, चिली एअरफोर्सनं 3 बेल UH-1 helicopter या मोहिमेसाठी पाठवले. धुकं आणि ढग असूनही पॅराडोनं पायलटच्या नकाशावरून त्यांना योग्य ठिकाणी मार्गदर्शन केलं. पहिली दोन हेलिकॉप्टर अपघाताच्या ठिकाणी उतरली. परिसर इतका खडा होता की पायलट फक्त एक पाय स्किड जमिनीवर टेकवू शकत होता. त्या दिवशी 72 दिवसांच्या नरकयातनेनंतर 16 लोकांनी मृत्यूवर विजय मिळवला होता.
ही बातमी जगभर वाऱ्यासारखी पसरली. 72 दिवस बर्फात अडकून पडलेले लोक वाचले यावर कुणाचाही विश्वास बसत नव्हता. पत्रकार चिलीच्या गावापर्यंत पोहोचले. त्यांना एकच प्रश्न होता, तुम्ही एवढे दिवस जिवंत कसे राहिलात? विमानातून वाचलेले लोक एकमेकांकडे पाहत होते, कारण उत्तर देणं कठीण होतं. त्यांना कबूल करावं लागलं की जिवंत राहण्यासाठी त्यांनी आपल्या अपघातात मेलेल्या साथीदारांचं मांस खाल्लं. सुरुवातीला जगानं त्यांना नरभक्षक म्हणून दोष दिला. चिलीच्या वृत्तपत्रांनी मृतदेहांचे फोटो छापले. संपूर्ण जग आश्चर्यचकित झालं. पण नंतर जेव्हा सत्य स्पष्ट करण्यात आलं की हा निर्णय सगळ्यांच्या संमतीनं बलिदान म्हणून झाला होता, लोकांच्या भावना बदलल्या. कॅथोलिक पादरींनी सांगितलं, हे पाप नाही. स्वतः पोप पॉल सहाव्यांनीही संदेश पाठवला, तुम्ही केलेलं चुकीचं नाही, ते जीवन वाचवण्यासाठीचं पवित्र बलिदान आहे.
जानेवारी 1973 मध्ये मृत साथीदारांचे अंत्यसंस्कार क्रॅश साईटवरच करण्यात आले. दगडांचा वेदी बांधण्यात आला. त्यावर लोखंडी क्रॉस बसवला. शिलालेख लिहिला गेला, जगाकडून आपल्या उरुग्वेच्या भावांना देवा तुझ्या जवळ ठेव.
ही होती 13 ऑक्टोबर ते 23 डिसेंबर 1972 पर्यंतची 72 दिवसांची कहाणी. एक साधा रग्बी संघ, त्यांचे मित्रपरिवार आणि त्यांचं धैर्य, त्यांची हिंमत. या घटनेनं जगाला एक धडा दिला: आशा कधीही सोडू नका, जीवनासाठी शेवटपर्यंत लढा आणि मृत्यूला सामोरं जाण्याची तयारी ठेवा. आजही त्या अँडीज पर्वतांवर दगडांच्या वेदीजवळ एक साधा क्रॉस उभा आहे, जगाला कायमची आठवण करून देण्यासाठी की मानवाच्या जिद्दीसमोर मृत्यूही कधीकधी हरतो.
ही होती आजची एक खरी पण अंधारात हरवलेली कथा. अशाच आणखी थरारक रहस्य कथांसाठी True Crime Marathi रहस्य ते सत्य या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा पुढच्या रहस्यकथांची सूचना सर्वात आधी मिळवण्यासाठी आणि अशा अजून रहस्यमय गोष्टींसाठी आमच्यासोबत राहा.